Neral Kalamb या राज्यमार्गावरील मौजे दहिवली येथील पुलाजवळील झाडे ही वाकली असून पडण्याच्या स्थितीत असल्याने या मार्गावर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने याची दखल सार्वजनिक विभाग कर्जत घेणार का, असा सवाल नागरिकांमधून विचारण्यात येत आहे. नेरळवरून कळंब, मुरबाड आदी ग्रामीण भागात ST सेवा देखील सुरू आहे. तसेच नेरळ, कळंब आदी ग्रामीण भागातून दुचाकी व चारचाकी वाहनांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात नागरिक हे प्रवास करीत आहेत. मात्र याच मार्गावर असलेल्या मौजे दहिवली येथील उल्हास नदीच्या पात्रावर असलेल्या दहिवली पुलाजवळील व मालेगाव हद्दीलगत असलेली मोठी झाडे ही मोठ्या प्रमाणात झुकलेल्या स्थितीत असल्याने ही झाडे अचानकपणे पडून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही.